मोरोपंत, रायगडावरील हवा गनिमांसाठी बोचरी, आपल्यासाठी हा प्राणवायूच. काशी, गया, प्रयाग, मथुरा एका बाजूला आणि माझा हा रायगड एका बाजूला.
जय जिजाऊ, जय शिवराय. नमस्कार, welcome back to my channel tech Saraswati. This is Kishor. आत्ता आपण एक छोटासा तीस सेकंडचा व्हिडिओ पाहिला, त्याच्यामध्ये आपले छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला दिसले. तर माझ्या व्हिडिओशी या सीनचा थोडासा संबंध आहे. तर मी या व्हिडिओमध्ये काय सांगणार आहे, तर ते म्हणजे आपलं आयुष्य जगताना आपली लाईफ जी आपण कॉन्करर करणार आहोत आपल्या आयुष्यामध्ये, तर आपल्या लाईफसाठी महाराजांकडून काही शिकवणी आपल्याला मिळालेल्या आहेत. तर त्या शिकवणी आपण आपल्या आयुष्यात कशा अवलंबायच्या आणि कशा वापरायच्या हे मी आपल्याला या व्हिडिओमध्ये एकदम शॉर्टमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, इंटरेस्टिंग आहे. सर्वांच्या आयुष्यात होणारे म्हणजे सर्वांच्या आयुष्यात फेस होणारे प्रॉब्लेम्स कसे हँडल करायचे किंवा आपण काय केलं पाहिजे जेणेकरून आपल्या लाईफमध्ये आपल्याला खूप मोठ्या मोठ्या अचिव्हमेंट्स करता येतील. महाराजांनी आपल्याला पहिली शिकवण दिलेली जी आहे ती आहे clarity. तर clarity म्हणजे काय बाबा? clarity म्हणजे ही आहे की महाराज आपण जसं बघितलं त्यांच्या शासन प्रणालीमध्ये, त्यांच्या स्वराज्यामध्ये कधीच असं लोकांना जाणवलं नाही की बाबा आपल्याला म्हणजे आपल्यावरती अन्याय होणार आहे, असं कोणालाच वाटत नव्हतं. महाराजांच्या शासन पद्धतीमध्ये एवढी clarity होती की प्रजा सुखी आणि सेफच फील करत होती. तसंच आपल्या आयुष्यामध्ये जर आपल्याला खूप काही मोठं करायचं असेल तर आपल्या आयुष्यामध्ये clarity असणं हे खूप गरजेचं आहे. clarity का आणि का असावी, काय वाटतं तुम्हा सर्वांना? एकदम सिंपल आहे. मॅनिप्युलेशन हा वर्ड सर्वांनी ऐकला असेल. मॅनिप्युलेट होणं, मॅनिप्युलेशन करणं हे आपल्या चार हात लांब असलं पाहिजे मला वाटतं. कारण मॅनिप्युलेशनचा मिनिंग हा आहे, एखादी गोष्ट जर आपल्याला करायची आहे, जर एखादी गोष्ट आपल्याला करायची आहे तर त्या गोष्टीला न करण्याची दहा रिझन्स आपल्यासमोर येतात, त्याला मॅनिप्युलेशन म्हणतात. किंवा आपण एखाद्याला एखादी गोष्ट समजून सांगण्याऐवजी जर त्याला भरकटवत असू त्याला मॅनिप्युलेशन असं म्हणतात. तर मॅनिप्युलेशनच्या ऐवजी आपल्या आयुष्यामध्ये आपण clarity ठेवणं ही खूप गरजेची आहे. कारण आपण बघतो खूप मोठी सक्सेसफुल लोक आहेत, खूप मोठी म्हणजे खूप मोठ्या पोस्टवरती लोक आहेत, त्यांच्या आयुष्यामध्ये clarity असते. एक clarity असते की आपल्याला ही पर्टिक्युलर गोष्ट करायचीच आहे, ह्या पर्टिक्युलर गोष्ट करण्यासाठी आपल्याला काय काय करायचं आहे, काय काय नाही करायचं, हे लोक ते क्लिअरली क्लिअरली डिसाईड करतात. आयुष्यामध्ये clarity ठेवतात. तशीच आपण देखील आपल्या आयुष्यामध्ये अशीच clarity ठेवून, जशी शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवण दिलेली आहे, आयुष्यामध्ये क्लिअरला क्लिअरिटीबद्दल मी एक सांगेल, क्लिअरिटीमुळे माणसाचं कॅरेक्टर बनतं. त्याच्यामुळे आयुष्यात clarity ठेवा, जेणेकरून आपलं कॅरेक्टर जे आहे ते एकदम बेस्ट लेवलचं होईल.
आणि नेक्स्ट मुद्दा मी सांगेल तुम्हाला तो म्हणजे डिटर्मिनेशन अँड पॅशन. डिटर्मिनेशन म्हणजे हे सर्वांनाच माहिती आहे. डिटर्मिनेशन म्हणजे एखादी गोष्ट जर आपल्याला करायची आहे तर त्या गोष्टीला करत राहणं, म्हणजे जी कितीही अवघड असू द्या तरी करत राहणं, प्रयत्न करत राहणं, त्याला डिटर्मिनेशन असं म्हणतात. डिटर्मिनेशन सोबत जर आपलं पॅशन, पॅशनचा पॅशनचा मिनिंग तर सगळ्यांनाच माहिती असतं, पॅशन म्हणजे आपली आवड. तर डिटर्मिनेशन आणि पॅशन एक सोबत जर आपल्या आयुष्यामध्ये असेल तर क्या म्हणजे सांग सांगावं तेवढी म्हणजे तारीफ कमी होईल मग त्या माणसाची. कारण जो माणूस डिटर्मिनेशन सोबत पॅशन ठेवतोय, पॅशन सोबत डिटर्मिनेशन ठेवतोय, काय म्हणजे त्याची मेहनत प्रो लेवलची असते. कारण डिटर्मिनेशन जेव्हा आपल्या डोक्यात येते ना, डिटर्मिनेशन आपण कशातही बघू शकतो. म्हणजे आपण कोणताही जॉब करतोय, आपण कोणताही business करतोय, आपण कोणतं अकॅडमिक्स चूज करतोय, म्हणजे आपण कोणतं शिक्षण चूज करतोय, शिक्षणामध्ये आपण कसा अभ्यास करतोय, डिटर्मिनेशनने अभ्यास करतोय, पॅशन पॅशनने अभ्यास करतोय एकदम, तर त्याला डिटर्मिनेशन अँड पॅशनची जोड मिळल्याने ना माणूस खूप सुखी, खूप प्रगती आणि खूप म्हणजे खूप काही अचीव करू शकतो. तर डिटर्मिनेशन आणि पॅशन जे आहे ती आयुष्यामध्ये ठेवा, जेणेकरून आपलं आयुष्य खूप सुखी होईल. आणि ज्या वयामध्ये बाकीच्या मुघल शासकांची मुलं अय्याशीमध्ये व्यस्त बिझी होती, त्या वयामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली आणि ते स्वराज्य साकार देखील केले. तर हेच डिटर्मिनेशन आणि पॅशनचं उदाहरण मी तुम्हाला खास देईल की जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी डिटर्मिनेशन आणि पॅशनने स्वराज्य निर्माण केलं, तसं आपण आपलं एक छोटंसंच आयुष्य आहे ना, तर ते आपण बेस्टच करू शकतो. आणि नंतर आपण बघायला गेलं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला अजून एक म्हणजे खूप मोठी शिकवण दिलेली आहे, ती म्हणजे कमजोरी जी असते ना मित्रांनो, तर ती कमजोरी आपल्या फक्त मनातच असते, आपल्या मानसिकतेमध्येच कमजोरी असते. तर कमजोरी मानसिकतेमध्ये ठेवू नका, म्हणजे कमजोरी जी अशी कमजोरी समजूच नका. कमजोरी म्हणजे काय, किस खेत की म्हणजे <laughs> आता पुढे बोलणार नाही, म्हणजे कमजोरी असे विचारच करू नका. आपण पॉवरफुल आहोत, आपण खूप काही अचीव करू शकतो असाच विचार करा, लोकांचा विचार करू नका. कारण लोक जे आहेत ती खूप प्रकारची लोक आपल्याला आयुष्यामध्ये मिळतात. काही लोक आपल्याला म्हणजे प्रोत्साहन देणारे असतात, काही लोक खाली ओढणारे असतात. पण प्रत्येक माणसाकडे लक्ष कसं द्यायचं हे आपल्या माइंडवरती डिपेंड असतं. कारण एक उदाहरण देईल तुम्हाला, म्हणजे माझ्या सर्व मित्रांना, की एक मुलगा आहे किंवा एक मुलगी आहे, जर ते एकमेकांना बोलत आहेत, ते मित्रच आहेत, पण प्रत्येक माणसाचा पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. प्रत्येक माणूस चांगलंच विचार करेल असं नसतं, प्रत्येक माणूस तुम्हाला येऊन चांगलंच बोलेल असं नसतं ना. काही लोकांच्या मनात येईल, अरे बाबा तो मुलगा त्या मुलीशी बोलतोय, काय असेल, बापरे, हा हा म्हणजे हा, तर हे एक पॉइंट आहे. दुसरा माणूस आला तर तो म्हणेल, अरे तो मुलगा बोलतोय, तो मुलगा छान स्वभावाचा आहे, तो काहीतरी चांगलंच बोलत असेल. तिसरा माणूस येतो, तिसरा माणूस म्हणतो, अरे ती मुलगी काय सगळ्यांनाच बोलत असते, काय तिचं नवीन आहे, ते सारखं तिचं नवीनच, म्हणजे नवीन काय नाही, ते सारखंच चालू असतं. म्हणजे प्रत्येक आपल्या लाईफमधल्या प्रत्येक ऍक्टिव्हिटीला जज करणारी लोक असतात, जज.
म्हणजे त्या जजमेंटला बळी न पडता आपलं आयुष्य आपण प्रॉपर वेने कसं न्यायचं ते पण आपल्या हातात असतं ना. म्हणजे आपला माइंडसेट, आपला माइंडसेट जो आहे तो आपण स्ट्रॉंग ठेवला पाहिजे की या लोकांकडे लक्ष न देता आपण आपले क्लिअर आहोत. तर मित्रांनो, शिवाजी महाराजांनी सांगितले आहे की साहस हे हत्यारामध्ये नसून माणसाच्या हृदयात असले पाहिजे. साहस आणि इच्छाशक्तीसोबतच महाराजांनी स्वराज्य स्थापन केले. तसंच आपण देखील आपले साहस आणि इच्छाशक्ती चांगली कामे करण्यात लावू शकतो ना, आणि एक चांगलं आयुष्य जगू शकतो. नेहमी प्रयत्न करत राहा. जो माणूस संघर्षामध्ये देखील म्हणजे प्रयत्न करत असतो ना, तो कधीच हरू शकत नाही. कारण काय असतं माहिती आहे का, नेहमी एक ऊर्जा आणि उत्साह आपल्यात जर आपण ठेवला तर आपण कधीच हरू शकत नाही. कधी कधी काय होतं, आयुष्यामध्ये असे कठीण प्रसंग येतात की व्यवसायासंदर्भात असू द्या किंवा जॉब संदर्भात असू द्या किंवा नातेवाईक मित्रमंडळींसोबत असू द्या, टेन्शन्स प्रॉब्लेम्स हे प्रत्येकाला येत राहतात. पण त्या टेन्शन्स आणि प्रॉब्लेम्सना आपण बाय बाय कसं करतो हे आपल्यावरती डिपेंड असतं, आपल्या माइंडसेटवरती डिपेंड असतं. त्याच्यामुळे मी एक म्हणजे हा व्हिडिओ थोडा shorts केलेला आहे, कारण सगळ्यांना बोर नको करायला प्रत्येक गुरुवारी. त्यामुळे तर आपल्या आयुष्यामध्ये आपण प्लॅनिंग कसं करतो, आपल्या आयुष्यासाठी स्ट्रॅटेजीज कशा करतो, आपला माइंडसेट कसा ठेवतो, हे सगळं मॅटर करतं एक चांगलं आयुष्य जगण्यासाठी. तर छत्रपती शिवाजी महाराजांचे अजून बरेच विचार आहेत, सर्वांनी फॉलो करा आणि आपल्या आयुष्यामध्ये इम्प्लिमेंट करा. मी एवढंच सांगेल, बाकी काही बोलणार नाही. बाकी छत्रपती shivaji maharaj की जय, जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.